नमस्कार, मी सुधाकर नाईक. गेली दहा वर्ष झालं मी कीड सर्वेक्षक या पदावर काम करत होतो कृषी विभागामध्ये. दोन हजार अठरामध्ये माननीय देवेंद्र फडणवीसजी साहेब यांनी कीड सर्वेक्षक हा पद हा कार्यक्रमच रद्द करून परत कृषी विभागातल्या मंडळ कृषी अधिकारी, कृषी सहाय्यक यांच्याकडं हा काम वर्ग करण्यात आलं. पण मी पाहतो दोन हजार अठरापासून एकही कृषी सहाय्यक, मंडळ कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी साहेब हे कधीच कुण्या शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन त्यांना सोयाबीन पीकविषयी माहिती दिलेली नाही. माझी एक शेतकऱ्यांना अशी एक कळकळीची विनंती राहील की आता सध्या शेंगा अवस्थेमध्ये सोयाबीनचा पीक आलेला आहे, परत त्याच्यावर घाटे अळीचा प्रादुर्भाव पण मोठ्या प्रमाणात झालेला आहे, चक्री भुंग्याचा पण त्याच्यावर प्रादुर्भाव झालेला आहे. चक्री भुंग्यासाठी ट्रायझोफॉसची फवारणी घ्या आणि घाटे अळीसाठी कोऱ्याजिनची एक फवारणी घ्या, जेणेकरून ही अळी नियंत्रणात येऊ शकेल. कारण आपण पाहू शकता इथं मी एकाच्या शेतामध्ये आलेला आहे, इथं शेंग अवस्थेमध्ये आहे सोयाबीन, शेंगा भरपूर प्रमाणामध्ये लागलेल्या आहेत, पण घाटे अळीचा प्रादुर्भाव हा मोठ्या प्रमाणात आढळून आलेला आहे. मला आठवण आली, पाठीमागं मी क-, कीड सर्वेक्षक म्हणून काम केलेलं आहे दहा वर्ष. आज उगाच सहज एकाच्या शेतामध्ये जाऊन त्यांच्या शेतामध्ये पाहणी करावं वाटलं, मला आठवण आली कीड सर्वेक्षक या पदाची. तर इथं खरंच अशी अवस्था झालेली आहे की घाटे अळीनं अक्षरशः शेत पूर्ण शेतामध्ये शेंगावर डॅमेज केलेले आहे, म्हणजे शेंगा फोडून त्याचं मधले शे. तर माझी एक अशी विनंती राहील कृषी विभागाच्या कृषी सहाय्यक, मंडळ कृषी अधिकारी आणि तालुका कृषी अधिकारी साहेबांना की त्यांनी शेतामध्ये जाऊन कीड सर्वेक्षण या अंतर्गत शेतकऱ्यांना माहिती द्यावं, जेणेकरून शेतकऱ्याचं होणारं नुकसान हे टाळता येईल. आणि काल मंत्री महोदयाचा दौरा होता उदगीर तालुक्यामध्ये, त्यांनी पण सक्त असं त्यांना आवाहन केलेलं आहे की शेतकऱ्यांचं कोणत्याही पद्धतीचं शेतामध्ये नुकसान होऊ नये असे आदेश, तोंडी आदेश आपल्या मंत्री महोदय संजय बनसोडे साहेबांनी दिलेला आहे. तर माझी एक विनंती राहील कृषी विभागाला की त्यांनी प्रत्येक गाव पातळीवर जाऊन शेतकऱ्यांना कोणती कीड पडली आहे, कोणता रोग पडला आहे याविषयी माहिती सांगून त्यांना फवारणी करण्याचे आवाहन देखील कृषी विभागाने करावं.